केस खराब होतात पण.
गरमी
हम्म गर
अंधाराचं वातावरण.
हे बघा माझं सासर कसं आहे.
आत्या मीठ नका टाक जा आता, मीठ नका टाक जा तुम्ही. ना जेव्हा टाकली की नाही भाजी तेव्हा म्हणून टाकल्या म्हणून वाट्यालाच घेतलं. पकड ठेवा हातात आणि लागलं तर आपण वरून घेता येईल नाही का?
इथंच होती बघा मी रात्री अंधारात उभी live घ्यायला. <laughs>
ते तिघही गेले का मग नांदुऱ्याला?
हम्म सर्वच गेले.
बाबा, भाऊ, संजू.
हा सगळेच सगळेच. हे आहे बघा आमचं घर बाहेरनं.
बोला कुठे गेला? बोले बी गेला काय?
गोल्या पण गेला वाटते.
जाऊ दे बरं, त्यांना काही माहित तर पडेल. नांदुरा पाहिलं नाही लय दिवसाचं, म्हणजे असं गेला.
काम नाही धंदा खायाचा वांदा, नुसताच बडाया करतोस. तू मगाशी म्हणले येते ना, आलीच नाही परत.
जेवली मी एवढं पाय नाही घेतलं, असं माज आणला असा माज आणला.
हा
त्याला झोपू घातलं पहिले झोक्यामध्ये पोरग्याला राहू दे, त्याला झोक्यात टाकून झोपू घातलं.
अच्छा.
पाय आजी आली राहिल्या आल्या.
आहा कोण आहे? चल ये, चल चल ये, चल ये, हॅलो हॅलो ये ये.
आजी बाबा जेवण झालं?
नाही, स्वयंपाक चालू आहे. आत्याला सांगितलं भाजी करा आज तुम्ही.
पोरी करून राहिले काय?
नाही नाही, पोरी पोरी तिकडे गेलेल्या आहेत हिम्मतच्या तिथं बसायला.
हा काय?
आत्याला सांगितलं भाजी करा, मी पीठ वगैरे मळलं, आता भाकरींचा चपात्या राहिला. पीठ मळलं, <laughs> हात धुतला नाही. केवल दादा नमस्कार. केवल दादा स्वागत आहे live मध्ये. केवल दादा रात्री माहिती आहे का मी कुठं होते live घेत? इथंच उभी होते बघा, इथंच. हाच तो खांब, हीच ती जागा आणि हीच आहे मी. आता बघा कशी दिसते, रात्री कसं दिसत होतं बघा. रात्री अंधार होता. हम्म, गावाकडे बघा ना कसं असते दादा, खूप गरम होते, गरम गरम. जेवण झालं का केवल दादा? अहो दादा मला मीच दिसत नाहीये, तुम्हाला तरी दिसत असेल का मी? खरंच दिसत नाहीये मी मला. हम्म.
नाही दिसत आता, एकदम भारी दिस. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. या गावाकडची live घेते मी. गावाकडे गावाकडे आहे गावाकडे.
पाहिजे
बघा ना कशी म्हणजे गरम होते दादा. ऊन नाहीये पण असं नाही का हलकं हलकं ऊन आहे बघा. पण असं खूप असं आग होते चेहऱ्याची आग, कसं तरी होते बाबा. आज खूप सुंदर दिसत आहात ताई तुम्ही. धन्यवाद दादा, धन्यवाद. हा माझा पुणे दादा. इकडे खवा भेटतो ना, ह्याला फक्त मी आदेश करते खवा आणतो. खवा नाही, त्याचा मोठा भाऊ, मला वाटलं तोच आहे. मग तो खवा आणून देतो मग आम्हाला खायला. इथं खवा स्वस्त मिळतो दादा. रात्री खाल्ला आम्ही पेढा, खवा पेढा. दादा जेवण झालं का केवल दादा?
भाऊ आहे.
नाही, यूट्यूबवरचे असतात ना तसे ते भाऊ बहीण आहेत, यूट्यूब फॅमिली.
हा हा.
हो झालं जेवण. तुमचं झालं का नाही दादा? स्वयंपाक चालू आहे. आज आमच्या इथं विशेष बेत आहे. हे बघा, हे माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत. ते माझा नातू आहे दादा, नातू आहे तो माझा, आणि ती माझी पुतणी आहे. माझा नातू आहे, माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत. हे तिची मुलं आहेत, पाळण्यात एक आहे बघा. असं असते दुपारी मस्त आराम करतात बघा. एक गेली कामाला माझी ती एक पुतणी.
सुनबाई घरात जेवण करू नाही.
हा सुनबाई दिसतायत का माझ्या सुनबाई? गा आतमध्ये जेवण करतायत. अंधार आहे ना, दिसत नाहीयेत. माझ्या सुनबाई आहेत त्या. <laughs> आमचा वाडा बघा दादा, इथून सुरुवात होते तिथपर्यंत. कोपऱ्यावर विहीर आहे तिकडं. आई ग कसलं ऊन.
त्यांचा
हा मग आजी झालो ना आता आम्ही.
मग माय बाई त्याचे तर थोडं जास्त होत असते आहे की मग पोरगं कसं जाऊन तिथं कापाला आहे की आणि त्याच्या आबाले त्याच्या आबाले फक्त चिटकलं असं.
<laughs> मग सकाळी कसा चिटकला तो मला. हा आणि सू करायला होता तर त्याच्या आतू जवळ गेला. हा हा <laughs> शू करायचं होतं तर आतू जवळ गेला. केवळ दादा ऊन आहे का तिकडे? पाऊस आहे?
पोरगं घेतला तुम्ही घरला खाली वाटायला लगेच
आमचं जेवण बाकी आहे, नाश्ता वगैरे झाला. कोण कोण आलेला आहे लाईव्हला? सहा जण आहेत बाबा. कमेंट करा. कमेंट नसेल करायचं तर लाईक करा. रेंज कमी आहे काय? अटकत आहे मधी मधी. अच्छा रेंज कमी आहे. <clears throat> खूप नेटवर्क इश्यू आहे दादा इकडं. नेटवर्कच नाही आहे इकडं. मला ऊन लागते बाहेर.
रेंज दादा, रेंज रेंजचाच लय इश्यू आहे दादा इकडं. उफ. ऊन ऊन तापायला लागला आता ऊन. चला जाऊ द्या.